नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल कांदा मार्केटमध्ये. तर आपण आजचे म्हणजे दिनांक 16 जानेवारी 2026चे आत्ताच अपडेट झालेले संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेले नोटिफिकेशन बेल दाबून नोटिफिकेशन ऑल करा, ज्याने की मी व्हिडिओ टाकलेले नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर बाजार समिती अमरावती जात आहे लाल कांदा, आवक आलेली 468 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 800, जास्तीत जास्त दर आहे 2700, सर्वसाधारण दर आहे 1750 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पारनेर जात आहे लाल कांदा, आवक आलेले 20,038 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 200, जास्तीत जास्त दर आहे 2000, सर्वसाधारण दर आहे 1400 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती अकलूज, आवक आलेले 110 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 200, जास्तीत जास्त दर आहे 2000, सर्वसाधारण दर आहे 1000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेले 1925 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 500, जास्तीत जास्त दर आहे 2300, सर्वसाधारण दर आहे 1300 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेले 13,568 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 700, जास्तीत जास्त दर आहे 2000, सर्वसाधारण दर आहे 1350 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कळवण जात आहे लाल कांदा, आवक आलेले 3050 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 700, जास्तीत जास्त दर आहे 1875, सर्वसाधारण दर आहे 1501 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत, आवक आलेले 20,000 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 400, जास्तीत जास्त दर आहे 1851, सर्वसाधारण दर आहे 1425 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला, आवक आलेले 592 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 600, जास्तीत जास्त दर आहे 1800, सर्वसाधारण दर आहे 1300 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती खेड चाकण, आवक आलेले 200 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 1000, जास्तीत जास्त दर आहे 1800, सर्वसाधारण दर आहे 1400 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती चांदवड जात आहे लाल कांदा, आवक आलेले 10,125 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 750, जास्तीत जास्त दर आहे 1690, सर्वसाधारण दर आहे 1410 रुपये प्रति क्विंटल. तर असे होते आजचे कांदा बाजारभाव. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.